स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो माझ्या मागं पाठीमागं तुम्ही बघू शकता, हायवे रोडला आहे मित्रांनो मी, कारण की राहुरीला जायचं होतं, त्याच्यामुळे इथं थांबलो मित्रांनो साईडला. आणि इथं थांबलो म्हटलं मग कसं सकाळी काय ब्लॉग स्टार्ट करायला जमलं नव्हतं, त्याच्यामुळं म्हटलं रोडनीच स्टार्ट करावा. ह्या बघा शिर्डी मनमाड हायवे मित्रांनो, इकडं अहमदनगरला जातो आणि इकडे शिर्डीला जातो मित्रांनो. इथंच काम होतं मित्रांनो राहुरीला, त्याच्यामुळं जायचं आहे. कसं हे हायवे रोड जवळ असल्यामुळे ना माझा आवाज तुम्हाला जास्त नसेल येत. काय आपल्या आता सगळं आवरून वगैरे निघालो घरून. हे बघा गाड्या किती स्पीडने जातात मित्रांनो. हा ना इतका वाहतो ना मित्रांनो गाडी ना, एक मिनिट पण देखील अशी गाडी जे थांबत गेली नाही असं होतच नाही मित्रांनो. एकदम स्पीडने कसं शिर्डी रोड आहे ना मित्रांनो, अहमदनगर रोड आहे, त्याच्यामुळे ना जास्तच ट्रॉफिक असतं ह्या रोडला. तर चला मित्रांनो निघू मग, आपल्याला राहुरीच्या दिशेने जायचंय. आलोय आपण जवळ जवळच आता, तरी 5-10 मिनिटामध्ये जाऊ आपण. मग तिथे आपलं सामान वगैरे घेऊ थोडे, एक वस्तू घ्यायची तेवढी घेतली का मग घरीच निघायचं आहे आपल्याला. या बघा डंपर किती भरून चाललेला आहे. एक सेकंद देखील मित्रांनो असं गाडी जात नाही असं होत नाही. लय ट्रॉफिक असतं ह्या रोडला. आणि शक्यतो इकडे येणं टाळत असतो बरं का मी, पण राहुरीला जायचं असलं ना तर मग आपल्याला ह्याच मार्गी जावं लागतं. इकडं आपल्या पाठीमागं आहे, मग इकडं शिर्डीकडे जातो रोड, राहुरी कारखान्याकडं. तर चला मित्रांनो निघू मग राहुरीला. निघालो मित्रांनो तिथून मी आता चाललोय आपले एक साईड धरून हळूहळू रोडने. कसं लय स्पीडने गाड्या जाते हो, त्याच्यामुळे ना जास्त असं स्पीडने पण चालत नाही मी, शक्यतो आहे ना हळू चालत असतो. लय घाई करू नका, आपल्याला काय एवढं लवकर काही जाऊन काय करायचंय, तरी 5-10 मिनिटं उशीर झाला ना पण हळू जायचो. पाहिलं का टँकरने कशी जम्प घेतली मित्रांनो खड्ड्यामध्ये. मित्रांनो राहुरीत आलो आता, बघा मेडिकलमध्ये आलो पाहिलं. इथं घेऊ आपलं औषध वगैरे आणि निघू मग घरी, आहे का नाही. या बघा समोर हा चौक आहे, हे आपलं मल्हारवाडी रोड आहे मित्रांनो समोर हा, आणि हा बाजारपेठमध्ये घुसत असतो इकडं मध्ये. तर चला घेऊ आपला सामान आधी. मित्रांनो मेडिकलमधून मेडिसिन घेतलं इथं मेडिकलमध्ये मित्रांनो, मध्ये गेलो मेडिसिन घेतलं. काय नाही आपल्याला फक्त मेडिसिन घ्यायचं होतं, तेवढंच घ्यायचं होतं, त्याच्या संदर्भात आलो होतो. कसं मग मी एकदा गोळ्या वगैरे संपल्या ना मम्मीच्या, त्याच्यामुळे खूप अडचण होती, त्याच्यामुळे लवकरच यावं लागतं घ्यायला. हे बघा किती ट्रॉफिक आहे मित्रांनो, JCB बघा कसे लावलेले आपलं टँक गाडीवर दोन लावलेले. तर चला मित्रांनो निघू मग इथून आता.
तर मित्रांनो आता संध्याकाळी झालेली आहे मित्रांनो, दुपारी 2-1 वाजता आलो होतो मित्रांनो, थोडं काम होतं, मग थांबलो. मग घरी येऊन जेवण वगैरे केलं आणि मग त्याच्यामुळं काही लगेच आराम केला मित्रांनो थोडाफार. तर संध्याकाळी झालं मित्रांनो, पाठीमागं चाललो होतो, चल पाठीमागं जाऊ. हे बघा म्हणजे पाठीमागं स्वयंपाक चाललाय, मम्मी भाकरी करते. हे बघा भाकरी चालू बसली इथं. निवांत वातावरण झालंय आता सगळं व्यवस्थित. जसं आज काही त्यांना पाणी नाही मारलं, मारायचं होतं पण नाही मारलं मित्रांनो. हे बघा लाईटामध्ये झाडं किती हिरवे हिरवे दिसतात, एकदम मस्त झाडांना पाणी भेटतं. मग गोबूल पाणी गेलं त्यांना पण बसत मित्रांनो. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग इथे संपवतो. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र मित्रांनो.